केंद्रीय राज्यमंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांच्यातील राष्ट्रवादी काँग्रेसपासून सुरू असलेले राजकीय वैमनस्य भाजपामध्ये येऊन सुद्धा संपले नाही. आमदार किसन कथोरे हे ठाणे जिल्हा परिषद अध्यक्ष असताना कपिल पाटील हे जिल्हा परिषद सदस्य होते. तेथूनच त्यांच्यातील कुरघोडीचं राजकारण सुरू झालं होतं. नंतर कपिल पाटील भाजपामध्ये येऊन सुद्धा खासदार झाले आणि पुढच्या टर्ममध्ये केंद्रात राज्यमंत्री झाले. त्यानंतर किसन कथोरे सुद्धा भाजपामध्ये येऊन आमदार झाले. कपिल पाटील भाजपचे ठाणे विभागीय अध्यक्ष तर किसन कथोरे हे जिल्हा अध्यक्ष झाले. त्यामुळे कपिल पाटील हे ज्युनियर असूनही किसन कथोरे यांचे बॉस झाले. कपिल पाटील हे राज्यातील भाजपचे सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस यांच्या खास गोटातील. त्यामुळेच आमदार किसन कथोरे यांची राज्य मंत्रिमंडळात वर्णी लागली नाही असंही बोललं जातं. लोकसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार किसन कथोरे यांना 400 पारचा मंत्र समजावून सांगितला आणि कपिल पाटील यांच्याशी मतभेद संपवा असा सल्लाही दिला. पण आमदार किसन कथोरे यांनी अभी नहीं तो कभी नहीं या भूमिकेतून डाव साधलाच आणि भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांची निवडणुकीत कोंडी केली. भाजपाचे लोकसभा उमेदवार कपिल पाटील यांनी मतदानानंतर उघडपणे मीडियाला सांगितलं की आमदार किसन कथोरे यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी उघडपणे निवडणुकीत विरोधी उमेदवारांची टेबलं लावली आहे. त्यांची किंमत विधानसभा निवडणुकीत कथोरे यांना मोजावी लागेल. आमचे नेते देवेंद्र फडणवीस त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाहीत, असा जाहीर इशारा कपिल पाटील यांनी आमदार किसन कथोरे यांना दिला. पण आमदार किसन कथोरे यांनी आधीच प्लॅन बी तयार केला असून त्यांनी मुरबाड विधानसभा निवडणूक अपक्ष लढविण्याची तयारी सुरू केली असल्याचं समजतंय. परंतु त्याचवेळी त्यांनी राष्ट्रवादी सोडताना मला अजितदादा पवार त्रास देतात हे कारण सांगितलं होतं. त्यामुळे ज्या राष्ट्रवादीत अजितदादा नाहीत तिथे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून म्हणजेच महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्याचं बोललं जातं. आता असं झालं तर कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम करेल हे त्या काही महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत स्पष्ट होईल. पण आता भाजपामध्ये असलेले जुन्या राष्ट्रवादीतील कोण त्यांच्यासोबत जाईल हे पाहावं लागणार आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं.
एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.